आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज आणि आपण देतोय खटाव तालुक्यातील एक गंभीर बातमी. खटाव तालुक्यात मुसळधार पावसामुळे येरळा नदीला पूर आला असून आंबवडे गोरेगाव रस्त्यावरील पुलावरून एक जण वाहून गेलाय. ही घटना आज सकाळी घडली असून त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंबवडे येथील रहिवासी सुरेश रघुनाथ गायकवाड हे पुलावरून जात असताना नदीच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं पुराच्या प्रवाहात वाहून गेले. त्याक्षणी पुलावरून प्रचंड वेगानं पाणी वाहत होतं. ही घटना तिथं उपस्थित असलेल्या काही ग्रामस्थांनी प्रत्यक्ष पाहिली असून काहींनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली आहे. घटनास्थळी पोलीस, तलाठी, पोलीस पाटील तसेच शासकीय यंत्रणा दाखल झाली असून गायकवाड यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. दरम्यान खटाव तालुक्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत धोका पत्करू नये. पुलावरून पाणी वाहत असताना वाहन किंवा पायी प्रवास करण्याचा प्रयत्न करू नये, असं स्पष्ट आवाहन माण खटाव प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी केलं आहे. आपल्या सुरक्षेसाठी प्रशासनाचे आदेश पाळा, हेच आवाहन आपला आवाज न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील करत आहोत.
काय म्हटलं मी म्हटलं नाही येऊ शकत नाही. नाही, त्याला आता उभं राहा येत नाही त्याला, बरं का, त्याला उभं राहा येत नाही आता. गेलं कुठलं ते, कुठलं गेलं आता आहे घातली तेव्हा ते.
इकडं आता तिकडं चालला मोठ्या पाण्यात.
काय जुळत नाही त्याला, जुळत नाही त्याला काय. येत नाही पाण्यात, त्याला बाहेर येत नाही. गेलं लांब ते. येत.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.